आकाशवाणी नागपूर, समृद्ध शनिवारी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूर महानगरपालिकेतर्फे शहराला रेबीजमुक्त करण्यासाठी मिशन रेबीज हा उपक्रम राबविण्यात येत आहे. या उपक्रमांतर्गत मागील वीस दिवसांत सुमारे दहा हजार सहाशेहून अधिक भटक्या श्वानांचं लसीकरण करण्यात आलं आहे. ही मोहीम अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत चालणार आहे. केंद्रीय मिठागार मंत्रालयानं आपली जमीन राज्य सरकारला हस्तांतरित केल्यामुळं दहिसर ते भाईंदर हा महामार्ग तयार करण्यातील मोठा अडथळा दूर झाला असून येत्या तीन वर्षांत हा मार्ग तयार झाल्यानंतर नरिमन पॉईंट ते मीरा भाईंदर हे अंतर कोस्टल रोडमार्गे केवळ अर्ध्या तासात कापता येणार आहे, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. एच वन बी व्हिसासाठीची शुल्कवाढ ही फक्त नव्या अर्जदारांसाठी असून ही रक्कम फक्त एकदाच भरायची आहे, असं अमेरिकेतल्या व्हाईट हाऊसच्या माध्यम प्रवक्ता कॅरोलिन लिव्हिट यांनी काल प्रसिद्ध केलेल्या निवेदनात स्पष्ट केलं. एच वन बी व्हिसाचं शुल्क दोन ते पाच हजार अमेरिक अमेरिकन डॉलरवरून वाढवून ते एक लाख डॉलर करण्याचा निर्णय अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतला आहे. त्यामुळे अनेक कुटुंबांना फटका बसणार असून अमेरिकन प्रशासनानं याचा विचार करावा अशी प्रतिक्रिया भारतानं दिली होती. त्यानंतर अमेरिकेचं हे स्पष्टीकरण आलं आहे. जे एच वन बी व्हिसाधारक सध्या अमेरिकेबाहेर आहेत त्यांना एक लाख डॉलर भरण्याची आवश्यकता नाही. तसंच व्हिसाचं नूतनीकरण करण्यातही या निर्णयामुळे अडचण येणार नाही, असं लिव्हिट यांनी समाजमाध्यमावरल्या पोस्टद्वारे सांगितलं. जगभरात आज अल्झायमर्स दिनानिमित्त विविध कार्यक्रम होत आहेत. अल्झायमर्सचं लवकर निदान तसंच योग्य उपचारांच्या दृष्टीनं याविषयी जनजागृती महत्त्वाची असल्याचं केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री जगत प्रकाश नड्डा यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या जनसंपर्क कार्यक्रमाला नागरिकांनी आज गर्दी केली. यावेळी रस्ते, वाहतूक, आरोग्य सुविधा, पाणीपुरवठा, शिक्षण अशा विषयांवरील निवेदने नागरिकांनी दिली. बायपास, अँजिओप्लास्टी तसंच वॉल रिप्लेसमेंट झालेल्या रुग्णांनी देखील गडकरी यांची भेट घेतली. याबरोबरच ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.